हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. पुणे कंटोन्मेंट मतदारसंघाच्या विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित मंत्रिमंडळातील आमचे सहकारी माननीय चंद्रकांत दादा पाटील, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुनील कांबळेजी, माजी राज्यमंत्री दिलीप कांबळेजी, ज्येष्ठ आमदार माधुरीताई मिसाळ, भीमराव अण्णा तापकीर, सिद्धार्थ शिरोळे, माजी खासदार संजय नाना काकडे, मुरलीधर मोहोळ, जगदीश मुळीक, धीरज घाटे, महेश पुंड, सुशांत निगडे, महेंद्र भोज, सचिन मुथुरावाला, मंचावर उपस्थित सर्व नगरसेवक, पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम सुनीलचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय मेहनतीने या विविध विकास कामांचा त्यांनी पाठपुरावा केला आणि आज या सगळ्या कामांचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. एक अतिशय चांगला योगायोग आहे की एकीकडे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण या ठिकाणी होत आहे आणि त्याचवेळी आमच्या ससूनच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांकरता अतिशय चांगले अद्ययावत अशा प्रकारचे क्वार्टर बनवले जात आहेत. मला असं वाटतं की हा एक अतिशय विलक्षण असा योगायोग आहे, कारण ज्या शेवटच्या माणसाचा विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून केला, तो शेवटचा माणूस म्हणजे आमचा चतुर्थ श्रेणीचा कर्मचारी, की त्याच्याही जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि योग्य अशा प्रकारचा त्या ठिकाणी त्यालाही राहण्याची व्यवस्था मिळाली पाहिजे. हा एक अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या पुलगेट बस स्थानकाचं या ठिकाणी काम होत आहे आणि त्याचा जो सगळा आराखडा आहे तो मला सुनीलने समजावून सांगितला. अतिशय चांगल्या प्रकारे विचारपूर्वक नीट प्लॅनिंग करून काय काय गरजा आहेत, म्हणजे अगदी हिरकणी कक्षापासून सगळ्या गोष्टी या बस स्टँड स्थानकाच्या निर्माणामध्ये त्याचा विचार करून त्यांनी त्या ठिकाणी याचं काम हातामध्ये घेतलंय.
संगम घाटावरचं काम जे आहे त्या ठिकाणी देखील अतिशय चांगल्या प्रकारे नागरिकांकरता निवारा शेड असेल, गणेश विसर्जन घाटाचं नूतनीकरण असेल, अशा अनेक गोष्टी या त्या ठिकाणी देखील होत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही उद्यान या ठिकाणी तयार केलं जात आहे, बायोडायव्हर्सिटी पार्क, तो देखील मला असं वाटतं की एक अतिशय चांगला अशा प्रकारचा पार्क हा या ठिकाणी ते तयार करतायत. त्यामुळे सर्वंकष विकासाचा विचार करून आज या ठिकाणी सुनील कांबळेंनी या कामाचं आणि या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. खरं म्हणजे मी गेले 4-5 वर्ष सुनील कांबळेंचं आमदार म्हणून काम पाहतोय, पण त्याच्या आधीपासनं अगदी विद्यार्थी नेता म्हणून त्यांचं काम मी बघितलंय आणि सामान्य माणसांमध्ये राहून जनसामान्याचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्या अडीअडचणी या कशा दूर करता येतील याकरता काम करणारा कार्यकर्ता म्हणजे सुनील कांबळे आहे. आणि म्हणूनच आज आपण पाहतो की समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये एक त्यांचा कनेक्ट आहे, एक संबंध आहे आणि पाठपुरावा करून कामं करून घेण्याची एक हातोटी ही देखील त्यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनच कंटोन्मेंट हा मतदारसंघ आज आपल्याला बदलताना दिसतोय, मोठ्या प्रमाणात विकास कामं होताना दिसत आहेत. आज त्यानिमित्ताने काही अडचणी देखील त्यांनी या ठिकाणी मांडल्या. विशेषतः खरं आहे की कंटोन्मेंट बोर्डचा भाग असल्यामुळे काही अंशी महानगरपालिकेला, शासनाला काही निर्बंध असल्यामुळे विकासाच्या काही समस्या देखील या ठिकाणी तयार झाल्या आहेत. विशेषतः सुनीलची एक सातत्याने मागणी आहे आणि दिलीप भाऊ होते तेव्हापासूनच ही मागणी आहे की कंटोन्मेंट बोर्डाला आपण त्या ठिकाणी जसं महानगरपालिकेला जीएसटीचा परतावा देतो तशा प्रकारे आपण निधी दिला पाहिजे. त्या संदर्भात मागच्या काळात आपण पाठपुरावा सुरू केला होता, काही कारणाने ते होऊ शकलं नाही, पण मी आता तुम्हाला आश्वस्त करतो की मी स्वतः या गोष्टीचा पाठपुरावा करून आणि आपल्याला हे जे काही हा निधी आहे हा निधी कसा मिळेल या संदर्भात निश्चितपणे आपण त्याचा प्रयत्न करू. आणि महानगरपालिकेच्या क्षेत्रातल्या योजना या कंटोन्मेंट बोर्डात सगळ्या लागू झाल्या पाहिजेत. मग त्या ठिकाणी आरोग्य विम्याची योजना असो किंवा इतर योजना असो, ही जी आपली मागणी आहे ही देखील अतिशय माफक आहे. आणि म्हणून येत्या काळामध्ये मी जरूर एक बैठक घेऊन पुणे महानगरपालिका, नगर विकास विभाग आणि सगळे संबंधित अधिकारी बोलवून आपल्या कंटोन्मेंटमध्ये या सगळ्या योजना कशा लागू करता येतील, जेणेकरून हे खरं आहे की आता हा सगळ्यात जुना भाग आहे, त्यामुळे गडर लाईन असेल, पाण्याची लाईन असेल, सगळं जुनं झालेलं आहे, त्याचा एक ताण आहे. त्यामुळे त्याही संदर्भात निश्चितपणे आपण तो निर्णय करू, जेणेकरून आपल्याला विकास कामाकरता जे आज वणवण भटकावं लागतं त्याऐवजी कंटोन्मेंटमध्ये अधिकचा निधी आणून आपल्याला लोकांचा विकास हा त्या ठिकाणी निश्चितपणे करता येईल.
खरं तर एक अजून महत्त्वाचा प्रश्न आपण मांडलेला आहे, तो म्हणजे रेल्वेच्या जमिनीवरच्या झोपडपट्ट्यांचा. आणि हा प्रश्न सर्वदूर आहे, मुंबईत आहे, नागपूरमध्ये आहे, पुण्यामध्ये आहे. सातत्याने त्या संदर्भात मुळात या नोटीस याकरता दिल्या जातात की सर्वोच्च न्यायालयाने एक त्या ठिकाणी निर्देश दिला आहे आणि त्या निर्देशामुळे या नोटिसेस द्याव्या लागतात. पण आता आम्ही भारत सरकारशी एक मध्यंतरी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही भारत सरकारला विनंती केली आहे की रेल्वेच्या ज्या जमिनी व्हायटल प्रोजेक्ट करता तुम्ही वापरणार नाही आहात, अशा जमिनी जर तुम्ही SRA किंवा तत्सम अशा प्रकारच्या पुनर्वसनाकरता आम्हाला जर राज्य सरकारला दिल्या तर आम्ही त्या बदल्यात तुम्हाला काही मोबदला देऊ किंवा अधिकची जमीन दुसरीकडे देऊ आणि त्यातनं आमच्या झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी त्यांचं हक्काचं घर मिळेल आणि हा अतिक्रमणाचा प्रश्न देखील आपल्याला सोडवता येईल. त्या संदर्भात भारत सरकार सकारात्मक आहे. मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये काही ना काही आपण त्या ठिकाणी हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. मी एवढंच सांगतो की नोटिसेस आल्या तरी घाबरू नका, कोणालाही त्या ठिकाणून काढण्याचा विचार हा आपला नाही आहे. आपल्याला सरकारसोबत चर्चा करून आणि त्यातनं मार्गच काढायचा आहे आणि म्हणून निश्चितपणे हा प्रश्न देखील सोडवण्याच्या संदर्भात येत्या काळामध्ये आपण चांगल्या प्रकारचं कार्य हे निश्चितपणे करणार आहोत. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की 5 वर्ष जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपलं राज्य होतं, आता पुन्हा 1.5 वर्षापासून आपलं राज्य आहे. या सगळ्या काळामध्ये पुणे शहराचं चित्र आणि चेहरा बदलण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विकास योजना, मग त्या महानगरपालिकेतही आपली सत्ता होती, महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, विविध योजना या पुण्यामध्ये आणण्याचा प्रयत्न आपण केला. 24/7 पिण्याच्या पाण्याची योजना असेल किंवा त्या ठिकाणी नदी सुधार कार्यक्रम असेल किंवा त्या ठिकाणी रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचं काम असेल. आपल्या इथे विशेषतः आपण जे आपलं PMPL आहे याच्यामध्ये देशातली सगळ्यात मोठी इलेक्ट्रिक बसची फ्लीट आपण तयार केली. आज खरं म्हणजे जे पुण्याचं इलेक्ट्रिक बसचं मॉडेल आहे हे आता मॉडेल केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना त्या ठिकाणी अवलंब करायला लावला आणि वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या शहरांनी आता पुण्याचं जे मॉडेल आहे ते मॉडेल त्या ठिकाणी स्वीकारलं आणि मोठ्या प्रमाणात लोकांना दिलासा देण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी केलं. आपल्याला कल्पना आहे की विशेषतः मेट्रोचं काम आपण अत्यंत वेगानं त्या काळामध्ये केलं. आताही पुन्हा त्या कामाला वेग आला. दादांनी सांगितली गोष्ट खरी आहे. मध्यंतरी कोविडमध्ये काही लोक स्वतःही घरी बसायचे आणि काम करणाऱ्यांनी घरीच बसवायचे. म्हणजे अन्य राज्यांमध्ये तर कोविडमध्ये मोठ्या प्रमाणात कामं झाली. विशेषतः भारताच्या रेल्वे विभागाने तर कोविडमध्ये ट्रॅफिक नसल्यामुळे, रेल्वे बंद असल्यामुळे सगळी त्यांची कामं करून घेतली. पण महाराष्ट्रामध्ये त्या काळचं नेतृत्व असं होतं की त्यांना स्वतःही घरी बसण्यात इंटरेस्ट होता आणि सगळे कामं बंद ठेवण्यामध्ये इंटरेस्ट होता. त्यामुळे सगळी कामं ठप्प होती. पण पुन्हा आपण या ठिकाणी हे काम अत्यंत वेगाने सुरू केलं. आपल्याला कल्पना आहे, परवाच भुयारी मार्गाची चाचणी देखील आपण त्या ठिकाणी केली आणि सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट हे मुठा नदीच्या गर्भातून आता आपली मेट्रो त्या ठिकाणी धावली. त्यामुळे लवकरच आपले जे 3 मेट्रोचे नेटवर्क आहेत हे मिळून 54 किलोमीटरचं मेट्रोचं नेटवर्क हे पुण्यामध्ये आपण त्या ठिकाणी सुरू करतो आहोत. आपली जी टाटाची मेट्रो आहे त्याचंही काम जवळपास वर्षभरामध्ये आपण पूर्ण करणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की पुण्यामध्ये आम्ही एक प्रयोग करतो आहोत, तो म्हणजे विशेषतः हिंजवडीसारखा जो आपला भाग आहे किंवा आपला IT पार्कचा सगळा जो भाग आहे, मेट्रो तर तिथपर्यंत जाईल, पण त्यानंतर आपल्या आस्थापनांपर्यंत जाण्याकरता लोकांना पुन्हा वाहन त्या ठिकाणी घ्यावं लागू नये म्हणून मागच्या काळामध्ये आपण मेट्रोला कनेक्टिंग स्काय बस अशा प्रकारचा एक प्रोजेक्ट हातामध्ये घेतला होता. आता जवळपास त्या प्रोजेक्टच्या सगळ्या मान्यता झालेल्या आहेत आणि तो टेक ऑफ स्टेजला आहे. लवकरच आपण माननीय मुख्यमंत्र्यांची तारीख घेऊन आणि माननीय आपले पालकमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांची तारीख घेऊन त्याचंही त्या ठिकाणी भूमिपूजन करणार आहोत, जेणेकरून मेट्रो नंतर आपल्या या सगळ्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये लोकांना गाडी वापरायची आवश्यकता नाही, त्यांच्या आस्थापनेपर्यंत स्कायबस त्यांना घेऊन जाईल आणि त्यांना त्या ठिकाणी आपल्या आस्थापनेपर्यंत जाता येईल आणि कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही. आणि हा प्रयोग जर यशस्वी झाला, आणि तो होणारच आहे, तर मला असं वाटतं की अनेक ठिकाणी आपल्याला मेट्रोला कनेक्टिव्हिटी किंवा मेट्रोला फीडर रूट हे देण्याचं काम या अशा प्रकारच्या माध्यमातनं निश्चितपणे करता येईल. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की वेगवेगळ्या प्रकारे जी काही आपण कामं करतो आहोत ती कामं आता अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी पोचलेली आहेत आणि लवकरच ही कामं देखील पूर्ण करण्याचा आपला प्रयत्न आहे. आपण पुण्यामध्ये मागच्या काळामध्ये रिंग रोडचं नियोजन केलं आणि आता जवळपास 80% आपण त्याचं जे भूसंपादन आहे त्याच्यापर्यंत पोचतो आहोत आणि मला विश्वास आहे की लवकरच या रिंग रोडचं काम देखील आपण सुरू करू. पुण्याचा रिंग रोड याकरता महत्वाचा आहे की पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा PMRDAचं क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये विकासाच्या नवीन संधी या पुण्याच्या रिंग रोडमुळे तयार होणार आहे. आणि म्हणून सातत्याने ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस त्याचा पाठपुरावा केला आणि आता पुन्हा सरकार आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री असतील किंवा अजितदादा असतील, दादा असतील, आम्ही सगळ्यांनी त्याचा पाठपुरावा केल्यामुळे आता लवकरच याचं काम आम्ही सुरू करणार आहोत. आणि माझा साधारणपणे मी नेहमी सांगतो की माझा अंदाज आहे की हा एक रिंग रोड पुण्यामध्ये 2.5 लाख कोटी रुपयाची अर्थव्यवस्था नव्याने तयार करणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात संधी या पुण्यामध्ये या एका रिंग रोडमुळे तयार होणार आहे. हा केवळ एक रस्ता नाहीये, हा एक प्रकारचा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे की जो एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्थव्यवस्थेला चालना देणार आहे आणि त्याचंही काम येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आपण निश्चितपणे सुरू करतोय. मगाशी दादांनी अटल सेतूचं सांगितलं. अटल सेतू 22 किलोमीटरचा सी ब्रिज हा आपण देशातला सगळ्यात मोठा सी ब्रिज तयार केला, ज्यामुळे मुंबई पुणे ही कनेक्टिव्हिटी आपली अधिक सोपी झाली आहे. आणि आता आपल्याला कल्पना आहे की आपण खोपोली ते खंडाळा घाट याच्यामध्ये मिसिंग लिंकचं कामही करतोय. तेही काम दादा पुढच्या वर्षी पूर्ण होईल. हा 9 किलोमीटरचा देशातला सगळ्यात लांब अशा प्रकारचा ब्रिज आहे आणि तो झाला की मुंबई पुणे अंतर अजून अर्ध्या तासाने कमी होईल. म्हणजे कुठे थांबण्याचीच आवश्यकता, कुठेही या ठिकाणी ट्रॅफिक जाम होणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण या ठिकाणी करतोय. खरं म्हणजे पुणे ही आपली एक प्रकारे मॅन्युफॅक्चरिंग आणि ITची हब आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की काल परवाच मी बघितलं तर मनुष्यबळ विकासामध्ये पुणे जिल्ह्याने सुशासन इंडेक्स जो आहे त्या इंडेक्समध्ये पहिलं स्थान पटकावलेलं आहे. त्यामुळे देशातलं जे उत्तम मनुष्यबळ आहे ते आपल्या पुण्यामध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि महानगरपालिकेचं मी याकरताही अभिनंदन करेन की आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी उत्तम काम केल्यामुळे देशाच्या स्वच्छ भारत शहरी अभियानामध्ये पुण्याने पुन्हा एकदा नंबर पटकावलेला आहे आणि पुण्याने त्याच्यातही अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे काम करणारे लोक हे जेव्हा सत्तेत असतात त्यावेळी कशा प्रकारे काम होतं हे आपण दाखवून दिलेलं आहे. हे बदलतं चित्र आज मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं म्हणजे सांगण्यासारख्या गोष्टी अनेक आहेत, सगळ्या गोष्टी मी सांगून आपला वेळ घेणार नाही, पण एवढंच मी सांगू इच्छितो की भारतातली जी भविष्याची शहर आहेत, म्हणजे पुणे भारतातलं महत्वाचं शहर आहेच, पण फ्युचर सिटी म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो ती फ्युचर सिटी पुणे आहे. पण पुण्याला फ्युचर सिटी जर आपल्याला बनवायचं असेल तर त्याकरता पुण्यात राहणारा जो गोरगरीब सामान्य माणूस आहे, झोपडपट्टीमध्ये राहणारा आहे, अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये जेव्हा आपण सकारात्मक परिवर्तन करू त्याच वेळेस पुणे हे फ्युचर सिटी होईल. आणि त्याकरता खऱ्या अर्थानं आपलं सरकार हे कटिबद्ध आहे. त्याकरता वेगवेगळ्या योजना आपण तयार करतो आहोत. आणि मी सुनील भाऊ तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की तुमच्या या कंटोन्मेंट मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न तुम्ही हातामध्ये घ्याल ते प्रश्न सोडवण्याकरता मी आणि चंद्रकांत दादा आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी उभं राहू आणि हे प्रश्न निश्चितपणे आपण सगळे सोडवू, हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मला या कार्यक्रमाकरता निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.